दरवर्षीप्रमाणे याही वर्षी नूतन विद्यामंदिर देवळाली कॅम्प शहराच्या वतीने भगूर शहरात संत परंपरेचा संस्कृतीचा सोहळा वेशभूषा करून विठ्ठल रुक्मिणीच्या, संत तुकाराम, संत ज्ञानदेव, संत सोपान, संत एकनाथ, संत मुक्ताबाई यांच्या वेशभूषांचे चित्ररथ व शंभर विद्यार्थ्यांचे ढोल ताशांसह भव्य लेझिम पथकाने वेगळीच शोभा आणली. शालेय प्रांगणात नव्याने वृक्ष लागवड करण्यात आली. यावेळी उद्घाटन शिक्षण मंडळ भगूरचे कार्यवाहक मधुसूदन गायकवाड, वृक्षमित्र तानाजी भोर, मुख्याध्यापक अण्णासाहेब डावरे, उपमुख्याध्यापक अशोक बोराडे, पर्यवेक्षक बाळासाहेब केदारे, वासुदेव अंथनीच्या मुख्याध्यापिका सौ रत्ना पिल्ले उपस्थित होत्या. दिंडीच्या पालखीचे पूजन संस्थेचे कार्याध्यक्ष एकनाथराव शेटे, हरिभक्त पारायण गणेश महाराज करंजकर, कार्यवाहक अनिल कवडे, पर्यवेक्षिका वृषाली कातकांडे, उच्च माध्यमिक गणेश चव्हाण, कायम शिक्षक सेवक प्रतिनिधी जितेंद्र भावसार, भारती चौधरी, विजय सानप, वैशाली गायकवाड होते. दिंडी सोहळ्यात वारकरीच्या वेशातील इयत्ता पाचवी ते बारावीच्या एकूण दीडशे विद्यार्थी टाळ मृदंगासह पांडुरंगाचे भक्तिगीत गात असल्यामुळे पंढरपुरात असल्याची जाणीव होत असल्याचे नागरिकांनी बोलून दाखवले. शाळेतील सर्व मुलींनी नऊवार पातळ नेसून डोक्यावर तुळशी वृंदावन घेऊन वेगळी शोभा दिसत होती. लेझिम पथकाला मार्गदर्शन अनिल ढोकणे, निवृत्ती डुकरे, जीवन गायकवाड, मोतीराम पावशे, संदीप शेट्टे यांनी केले. वेशभूषा करणाऱ्या मुलांची सजावट संदीप.
मधुसूदन गायकवाड, शाळेचे मुख्याध्यापक अण्णासाहेब डावरे यांनी माहिती दिली.
आषाढी वारीच्या निमित्ताने आज ग्रंथदिंडी शाळेने काढलेली आहे. ज्ञानेश्वरांपासून सुरू झालेली ही ग्रंथदिंडीची परंपरा आणि वारीची परंपरा ही महाराष्ट्रामध्ये अव्याहतपणाने चालू आहे आणि त्याच्यामध्ये दरवर्षी उत्साह वाढतो आहे. अनेक सुशिक्षित लोकसुद्धा त्यात सहभागी होत आहेत. फार मोठ्या प्रमाणात हा सोहळा महाराष्ट्रामध्ये साजरा होतो. आज माननीय मुख्यमंत्र्यांनी विठ्ठलाची पूजा केली, त्याचप्रमाणे रुक्मिणीची पूजा केली आणि या महाराष्ट्राला समृद्धी मिळावी अशी विनंती केलेली आहे. आपल्या मुख्यमंत्र्यांनी केलेली विनंती सफळ हो अशी मी विठ्ठल चरणी प्रार्थना.
शिक्षण मंडळ भगूर संचलित आणि नूतन माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाच्या वतीनं भगूर शहरामध्ये भव्य अशा वृक्ष दिंडीचं आयोजन केलेलं आहे. वृक्ष लावा, वृक्ष जगवा, वृक्ष वाढवा, काळाची गरज ओळखून, झाडं लावण्याची गरज ओळखून विद्यार्थ्यांच्या मार्फत या गावामध्ये परिसरामध्ये वृक्षवाढीचा एक संदेश घेऊन ही वृक्षदिंडी आज भगूर शहरामध्ये वृक्षदिंडीच्या माध्यमातून प्रसार आणि प्रचार करत आहे.
एकादशीच्या निमित्ताने नूतन विद्या मंदिर देवळाली कॅम्प माध्यमिक उच्च माध्यमिक या शाळेच्या वतीनं तेहतीस कोटी वृक्ष लागवडीच्या निमित्ताने भव्य अशी वृक्षदिंडी भगूर गावातून विद्यार्थ्यांच्या समवेत या ठिकाणी काढण्यात आलेली आहेत. या दिंडीचा एकच उद्देश आहे की लोकांमध्ये वृक्ष लागवडीचं महत्त्व त्या लोकांपर्यंत पोहोचावं, जनजागृती व्हावी आणि वृक्षाचं प्रमाण हे मोठ्या प्रमाणामध्ये वाढावं, हाच मोठा महत्त्वाचा संदेश या वृक्षदिंडीच्या निमित्ताने नागरिकांना देण्यात येत आहे.
दिंडी सोहळ्यात भगूर गावातील प्रत्येक चौकात व शाळेत रिंगण तयार करून वारकऱ्यांच्या खेळातील प्रात्यक्षिके करण्यात आली. शालेय शिक्षकांनी व मुलींनी फुगड्या खेळून आनंद लुटला. यावेळी सुनील कापसे, निलेश गोसावी, हरी पवार, दीपक कोकणे, भास्कर गवळी, रेवती जाधव, पल्लवी बोराडे, मंदा संगमनेरे, शुभांगी अग्निहोत्री व शाळेतील सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी भारत चव्हाण, देवळाली कॅम्प.